तथाकथित गोरक्षकांकडून होणाऱ्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी औसा येथे कुरेशी समाजाने एक भव्य मूक मोर्चा काढला. या मोर्चात हजारो नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत आपली एकजूट दाखवून दिली. किल्ला मैदान येथून सुरू झालेला हा मोर्चा जलालशाही चौक, गांधी चौक ते जामा मस्जिद चौक ते तहसील कार्यालयावर पोहोचला. मोर्चाच्या शेवटी झालेल्या सभेत अनेक वक्त्यांनी गोरक्षकांकडून होणाऱ्या अन्यायावर तीव्र संताप व्यक्त केला. जनावरांच्या खरेदी विक्री आणि वाहतुकीदरम्यान होणारी हिंसा थांबवावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यासोबतच मॉब लिंचिंग प्रकरणामध्ये कठोर कारवाई करून मुस्लिम खाटीक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करावी, तसेच जनावरांच्या वाहतुकीसाठी कायद्यात सुधारणा, नवीन स्लॉटर हाऊसची निर्मिती आणि पीडित कुटुंबांना नुकसान भरपाई अशा प्रमुख मागण्या शासनाकडे सादर करण्यात आल्या. या मोर्चात जामिअतुल कुरेशचे पदाधिकारी व विविध पक्षाचे नेते, विविध संघटनांचे पदाधिकारी, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि इतर अनेक सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.